सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक पन्नास. श्लोक पाहूयात. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. योगः कर्मसु कौशलम्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. बुद्धियुक्त म्हणजे जो भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न झाला आहे, जहाती म्हणजे मुक्त होऊ शकतो, इह म्हणजे या जन्मामध्येच, उभे म्हणजे दोन्ही, सुकृत दुष्कृते म्हणजे चांगले आणि वाईट फळ, तस्मात म्हणजे म्हणून, योगाय म्हणजे भक्तिपूर्ण सेवेकरिता, युज्यस्व म्हणजे अशा रीतीने संलग्न हो, योगः म्हणजे कृष्ण भावना, कर्मसु म्हणजे सर्व कर्मांमध्ये, कौशलम म्हणजे कौशल्य किंवा कला. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न झालेला मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातील कौशल्य आहे. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. या श्लोकात भगवंत सांगतात की आपल्या बुद्धीने परमात्म्याशी योग साधणारा सुकृत दुष्कृत, यश अपयश या दोहोंचा त्याग करतो. त्यामुळे तू या समत्वरूपी योगात राहा असे भगवंत अर्जुनाला म्हणतात. अतिप्राचीन काळापासून प्रत्येक जीवात्म्याने आपल्या चांगल्या आणि वाईट कर्मांच्या विविध फलांचा संचय केलेला असतो. म्हणूनच तो आपल्या मूळ वैधानिक स्वरूपस्थितीपासून सतत अनभिज्ञ राहिला आहे. हे अज्ञान भगवद्गीतेमुळे दूर होऊ शकते, कारण भगवद्गीता मनुष्याला सर्व परिस्थितीत भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यास आणि जन्मजन्मांतरापासून संचित झालेल्या क्रिया आणि प्रतिक्रियांच्या चक्रात बळी पडण्यापासून वाचण्यास शिकविते. आपण जेव्हा जमा खर्च मांडतो तेव्हा एका बाजूला जमा आणि दुसऱ्या बाजूला खर्च अशा नोंदी करतो.
जमा रकमेतून खर्च वजा केल्यावर जे उरते ती निव्वळ मिळकत असते. पापपुण्याचा देखील ताळेबंद असतो. त्यात पापाचे आणि पुण्याचे खाते असते. यात मागील कर्मांच्या पापाचे आणि पुण्याचे गुण मांडले जातात. परंतु इथे पुण्याच्या गुणातून पापाचे गुण वजा करून उरलेले पाप अथवा पुण्य भोगू असे होत नाही. पापाचे आणि पुण्याचे फळ वेगवेगळे भोगावे लागते. पण जेव्हा ध्येयाप्रती कर्म अर्पण केले जाते तेव्हा मात्र त्याच्याबरोबरचे पापपुण्याचे कर्मफळ देखील अर्पण होते. ते पापपुण्याच्या ताळेबंदात जोडले जात नाही. त्या पापपुण्यातून आपोआप मुक्ती मिळते. समबुद्धी असणारा पुरुष कर्म ईश्वरार्पण, ध्येयार्पण करतो. ज्ञानप्राप्ती हे ध्येय असेल तर त्यासाठी लागणारे अभ्यास हे कर्म तो त्या ध्येयाला अर्पण करतो. कर्म करताना चुका होऊ शकतात, त्यामुळे त्याचे पाप पुण्यादी फळ मिळते, पण हे फळ देखील अर्पण कर्माबरोबर अर्पण होते. असा समबुद्धीचा पुरुष जेव्हा ध्येयाप्रती केलेले कर्म अर्पण करतो तेव्हा तो ती कर्मे केली हे देखील विसरून जातो. या श्लोकात एक शेवटचे चरण चरण महत्त्वपूर्ण आहे. शेवटचे चरण आहे योग कर्मसु कौशलम. बऱ्याच योगवर्गांचे हे बोधवाक्य आपण पाहिलेले असेल. गीतेमधील अनेक श्लोक, श्लोकांचे चरण कित्येक संस्थांनी बोधवाक्य म्हणून वापरलेले आहेत. या चरणाचा शब्दशः अर्थ होतो कर्मामध्ये कुशलता हाच योग आहे असा सांगितला जातो, परंतु तो सर्वार्थाने योग्य नाही. या अर्थानुसार वैद्याने आपल्या कामात कौशल्य प्राप्त करणे, खेळाडूने खेळात प्रावीण्य मिळवणे म्हणजे केवळ योग होय. आपले कर्म शंभर टक्के जीव ओतून एकाग्र होऊन त्या कर्मांशी योग साधून केले पाहिजे. चोर अतिशय हुशारीने खिसा कापतो, दरोडा घालणारा कौशल्याने घराचे कुलूप तोडतो, इंटरनेटवर सायबर गुन्हा करणारा गुन्हेगार कौशल्याने लोकांना लुबाडतो. मग या सर्वांचे कर कौशल्यपूर्ण कर्म योग होते का हे समजून घ्यायला हवे. समाजाचे अकल्याण करणारे कर्म कधीही योग होऊ शकत नाही. भगवंतांच्या दृष्टीने योग कर्मसु कौशलम चा इथे अभिप्रेत असलेला अर्थ असा आहे, कर्मांमध्ये योग ही कुशलता आहे. कर्मात योग साधणे म्हणजे कर्म करताना त्या परमात्म्याशी अनुसंधान साधणे हे कौशल्य आहे.
कौशल्याने कर्म करणे ही एक गोष्ट आहे, पण कर्माचे कर्मयोगात रूपांतर करणे हा योग आहे. कर्माचे कर्मयोगात रूपांतर करणे म्हणजे काय, तर मी जे कर्म करतो ते त्या परमात्म्यासाठी, त्या ईश्वरासाठी करतो, त्या सृष्टीकर्त्यासाठी करतो, माझ्या मातृभूमीसाठी करतो, माझ्या मातापित्यासाठी करतो, कोणत्या तरी व्यापक ध्येयासाठी करतो, ही भावना असायला हवी. कर्म रस्ता झाडण्यासारखे किती का साधे असेना, परंतु ते सुद्धा मी परमात्म्यासाठी करतो आहे या भावनेने केले तर तो कर्मयोग होऊ शकतो. कर्म करताना परमात्म्याशी अनुसंधान साधणे, ते ईश्वरार्पण करणे याला भगवंत योग म्हणतात. समत्व बुद्धी व कर्मात कुशलता या बाबतीत स्वामी रामकृष्ण परमहंस यांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. स्वामीजी हे मोठे सिद्ध पुरुष होते. एकदा एक मोठे शेठजी त्यांना भेटायला आले व स्वामीजींना भेट देण्यासाठी काश्मीरी पश्मिना शाल आणली. ती शाल अतिशय तलम व वजनाने हलकी परंतु उबदार होती आणि त्या काळात तिची किंमत दोनशे रुपये होती, म्हणजेच बरीच किमती होती. त्यावेळी स्वामींचे दोन शिष्य नरेंद्र म्हणजेच स्वामी विवेकानंद आणि रखालही तिथेच होते. स्वामीजींचा सत्संग सुरू होणार एवढ्यात त्यांना आठवले की पूजेतील एक पाण्याचा घडा आणायचा आहे व त्या दिवशी बाजार देखील होता. त्यांनी रखालला हाक मारून बाजारातून घडा आणायला सांगितला व आपला सत्संग सुरू केला. थोड्या वेळाने रखाल घडा घेऊन आला. स्वामीजींनी घडा कसा आहे हे बघण्यासाठी त्यात पाणी भरण्यास सांगितले. पाणी भरताच ते घड्यातून गळू लागले व खाली जमिनीवर पडले. स्वामीजींना रखालचा भयंकर राग आला व रागाच्या भरात ते त्याला खूप बोलले व बाजारातून परत नवीन घडा बघून आणण्यास सांगितले. जवळच उभ्या असलेल्या शेटजींजवळची पश्मिना शाल त्यांनी ओढली व शांतपणे त्या शालीने जमिनीवरचे पाणी पुसण्यास सुरुवात केली. त्यांनी जमीन अगदी घासून घासून पुसली. शेटजींना ते पाहून अतिशय दुःख झाले, कारण त्यांच्या किमती शालीचा उपयोग स्वामीजींनी पाणी पुसण्यासाठी केला होता. नरेंद्रही झालेला प्रकार बघत होते. त्यांना राहवले नाही म्हणून त्यांनी स्वामीजींना प्रश्न केला की त्यांना स्वामीजींची लीला समजली नाही. दोन आण्याच्या घड्यासाठी ते रखालला एवढे बोलले आणि दोनशे रुपयांची शाल मात्र बोळ्यासारखी जमीन पुसण्यासाठी वापरली. तेव्हा स्वामीजी स्मितहास्य करून म्हणाले, त्यांना दोन आण्याचा घडा आणि दोनशे रुपयांची शाल यात काहीच फरक वाटत नाही, दोन्हीही त्यांच्यासाठी सम आहेत.
शालीचा उपयोग ते गरज पडेल तसा करतील. जर थंडी वाजली तर पांघरतील, पण जमीन पुसण्याची वेळ आली तर तिचा उपयोग ते एखाद्या फडक्याप्रमाणे करतील. त्यांच्यासाठी ती शाल म्हणजे फक्त एक कापड होते. आता दोन आण्याच्या घड्याची गोष्ट. तिथे तो घडा कौशल्याने आणण्याचे महत्त्व होते. त्यांचा शिष्य ते साधेच काम जर कौशल्याने करू शकला नाही तर स्वामीजींची शिकवण जगात कशी प्रसारित करू शकेल? जर एखादी गोष्ट कौशल्याने करता येत नसेल तर सर्व योगांचे व वेदांताचे ज्ञान फोल आहे. अशा तऱ्हेने स्वामीजींनी समत्व बुद्धी व कर्मात कुशलता या दोन्ही गोष्टी नरेंद्रास स्पष्ट केल्या. त्या जागी जर आपण असतो तर निश्चितपणे दोन आण्याच्या घड्यापेक्षा दोनशे रुपयांच्या शालीला जास्त महत्त्व दिले असते. पण सिद्ध पुरुषांचे वागणे हे वेगळे असते. त्यांनी कर्मकुशलतेस जास्त महत्त्व दिले, किमतीला नाही. अशा या श्लोकाचा थोडक्यात सारांश असा आहे, समत्व बुद्धीने केलेले कर्मच खरे कौशल्य आहे. अशा योगीला पुण्य व पाप या दोन्हीतून मुक्ती मिळते. श्रीकृष्ण कर्मयोगाची ओळख करून देतात. जो न थांबता कर्म करतो पण कोणत्याही फळाची आशा धरत नाही, असा माणूस आयुष्यात कर्माच्या बंधनातून मुक्त होतो आणि त्याचे प्रत्येक कर्म हे योगाचे रूप धारण करते. तसेच आपल्या आधुनिक जीवनात आत्मविकासासाठी या श्लोकातून आपल्याला काय संदेश मिळतो तर कर्मामध्ये समत्व ठेवणे म्हणजेच खरे कौशल्य. फळांच्या अपेक्षेमुळेच पापपुण्य जन्म घेतात. समत्व राखल्यास मन शुद्ध होते आणि कर्मफळांच्या बंधनातून मुक्त होते. त्यामुळे जीवन अधिक शांत, प्रभावी आणि सात्विक बनते. म्हणून आपण आपले जीवन जगत असताना कर्मांमध्ये समत्व ठेवून जगण्यास शिकले पाहिजे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील पन्नासावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण प्रार्थना म्हणूया. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.